भारतीय जनता पार्टीचं काम अजून जोमानं आणि ताकदीनं करणार किसन शिंदे. माजी आमदार राम सातपुते यांच्या श्रीराम निवासस्थानी किसन शिंदे यांचा दोनशे कार्यकर्त्यांचा भाजपात जाहीर पक्षप्रवेश. मौजे मांडवे, तालुका माळशिरस या ठिकाणी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या श्रीराम निवासस्थानी अकलूज गावचे युवा नेतृत्व कार्यकर्ते किसन शिंदे यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. यावेळी बोलताना ते म्हणाले, रामभाऊ सातपुते हे एक खंबीर नेतृत्व आम्हाला मिळालं असून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ताकदीनं व जोमाने काम करणार असल्याचं मत त्यांनी बोलताना व्यक्त केलं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आमच्या जनसत्ता मराठी न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. नेमकं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं कारण काय?
माझं नाव किसन नागनाथ शिंदे, मी अकलूजवरून आहे. मी ह्याच्या आधीसुद्धा भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो, पण काही कारणास्तव ते छुप्या छुप्या पद्धतीनं होतं की बाबा काय अडचणी येऊ नये, काय हां, समोर येता येत नव्हतं.
बरं. म्हणजे समोर येता येत नव्हतं.
आणि आता रामभाऊच्या ह्याने आम्हाला एक खंबीर नेतृत्व सापडलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही आता उघडपणे पक्षप्रवेश करून काम करणार आहे. आता भारतीय जनता पार्टीचं काम अजून जोमाने, अजून ताकदीने करणार आहे.
कसं वाटतं रामभाऊ सातपुते यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
भाऊंचं काम खूप छान आहे, एक नंबर काम आहे. त्याच्यासाठीच आम्ही आता भाऊंच्या पाठीमागे येऊन भाऊंची साथ द्यायला द्यायचं ठरवलेलं आहे.
साधारण किती कार्यकर्त्यांनी तुम्ही आज पक्ष प्रवेश केला?
आत्ता माझ्याबरोबर एक शंभर ते सव्वाशे कार्यकर्ते होते, जे स्थानिक अकलूजमधले होते सर्व. त्यांनी सर्वांनी माझ्याबरोबर पक्षप्रवेश केला आणि एकजुटीने आम्ही सर्वजण काम करू.
आता काय आहे, नगर परिषदेची निवडणूक जवळ येते, काय विचार आहे का निवडणूक लढवण्याचे वगैरे काय?
विचार वगैरे नाही तसं काय, पण आता पक्षांनी ज्यावेळेस आपल्याला संधी दिली त्यावेळेस विचार करू आपण. वरिष्ठांनी, सगळ्या वरिष्ठांच्या यांनी विचार करूया आपण.